नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाहनाचा जालन्यात अपघात झाला आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आमदार बोंढारकर हे नांदेडहून कुबेर भंडारी, गुजरात येथे जात असताना काल रात्री त्यांच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीचा आणि एका छोट्या हत्तीचा मालवाहू वाहन अपघात झाला. आमदारांच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीचे मोठे नुकसान झाले आहे, अशी माहिती त्यांनी स्वतः दिली आहे.
जय महाराष्ट्र. काल नांदेडहून कुबेर भंडारीकडे जात असताना जालन्याच्या अलीकडे टोल नाक्याच्या पुढं माझ्या गाडीला अपघात झाला आणि माझ्या गाडीचं नुकसान झालं. जालन्याकडून एक छोटा हत्ती नांदेडच्या दिशेने येत होता आणि त्यांनी त्याला उजव्या साईडला जायचं होतं. त्यांनी डिवायडर कट पॉईंटमधून अचानक उजव्या साईडला वळल्याने माझ्या गाडीचा अपघात झाला. गाडीचं नुकसान झालं, परंतु गाडीमध्ये कोणालाही खरोच सुद्धा या ठिकाणी आलेली नाही. म्हणून माझ्या सर्व जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, भगवंताचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, आई जगदंबा मातेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मला कुठली दुखापत किंवा खरोच सुद्धा या ठिकाणी आलेली नाही. माझ्या सर्व हितचिंतकांनी, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व जनतेने कुठेही हिरावून जाऊ नये. मला कुठलीही इजा झालेली नाही, दुखापत झालेली नाही आणि गाडीमध्ये ड्रायव्हर सहित कुठल्याही माणसाला एकही दुखापत झाली नाही किंवा कुठेही खरोच त्यांना आलेली नाही. चिंता करायची गरज नाही. अतिशय सुखरूप या ठिकाणी मी आहे, त्यासाठी आपण काळजी करू नका. मी उद्याला नांदेडमध्ये येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.